हा.
Your white, your cat is white in color.
रंगाचं म्हणतात का असं? हा. तुझं मांजर पांढऱ्या रंगाचं आहे. बोल. हम्म. हा. नाही बोलायचं, नाही बोलायचं.
तुझं मांजर पांढऱ्या रंगाचं आहे.
तुझं नाव काय आहे सांग. अरे अंजने, किती दिवसांनी आला तू.
हम्म.
तुमच्याकडे बाळ आहे ना? बाळ आहे ना तुझ्याकडे? हो ना, म्हण ना, माझ्याकडे बाळ आहे. आहे. बाळाचं नाव ठेवलं का? बाळाचं नाव ठेवलं? तू शाळेत कोणत्या जातो?
मी
हा.
जातो.
कुठे गेला होता सांग की?
मी सहलीला रायगडवर गेलो होतो.
तिथेच राहिला का?
हा, मी तिथं दोन दिवस राहिलो होतो.
हो का?
हो.
आई आली होती का बरोबर? एकटा गेला होता?
नाही, माझी आई नव्हती आली.
मग कोण कोण गेलं होतं?
मी आणि माझ्या वर्गाची मुलं आली होती.
कशी गेला?
बसनी गेलो आणि रायगडला तिथं चढून चढून वरती आलो.
हा. अरे बा, तिथे काय होतं रायगडला?
रायगडला तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
तू कितवीत आहेस?
मी मी आता सातवीत आहे.
सातवीत आहे.
हा.
हा. आणि मग गड माहिती, गडाचं नाव माहिती नाही? किल्ला, गड म्हणजे. मला ग्लोब कशा करता दिला? प्रेझेंट म्हणून नाही दिला, काहीतरी हेतून दिला.
तुम्हाला तुम्हाला भूगोलाची आवड आहे म्हणून.
मला भूगोलाची आवड नाही भूगोल. आई म्हणाल्या सगळ्या की अलकाताई, आमच्या मुलांना भूगोल आम्हाला शिकवता येत नाही, शाळेमध्ये नीट शिकवत नाही. त्या भूगोलाची ते all the rotational and revolutionary movements आमच्या मुलांना तुम्ही समजावून सांगा, म्हणून आम्ही तुम्हाला हा प्रेझेंट देतोय. तनिष, तनिष आहे आहे आहे, बरोबर. नाही.
Johnny. हा हा टेलिंग लाय. हम्म. हा.
सांगा.
हा हा सगळं घरात बोलायला लागलाय आणि स्व स्वतःचे स्वतः काही काही नवीन शब्द बोलतो आता ऐकून ऐकून.
O do you. Me housewife होते मुंबईला. माझे यजमान टाटा मोटर्समध्ये काम करत होते. आणखीन मी टाटा एक्झिक्युटिव्हच्या बायकांचं जे जीवन होतं, पार्टीज बिर्टीज, तसं मी करत होते, जीवन होते ते. पण त्याच्यामध्ये काहीतरी समाधान वाटत नव्हतं. मलाही खंत वाटायची की मी काही केलेलं नाही इथे. आणि जेव्हा मी हे बघितलं माझ्यासमोर, तर मीच ऑफर केलं की मी काहीतरी तुम्हाला मदत करते. आणि जेव्हा त्या बाई मला म्हणाल्या, if you are a graduate you come and join the course. I went to join the course. आणि तेव्हापासून I think that was the luckiest day of my life. सगळ्यात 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 लकी तो दिवस होता की मला it open a new world for me. तेव्हापासून I have never been bored in my life. तो कोर्स मी केला, अतिशय मला आवडला तो कोर्स. त्या कोर्सवरती मी फर्स्ट आले स्पीच एक्झामिनेशन. त्या कोर्सचं एक विशिष्ट होतं, म्हणजे तुम्हाला थिअरीमध्ये, हा हँड्स ऑन कोर्स आहे, नुसती थिअरी नाही आहे. तर ह्या थिअरीमध्ये जरी तुम्हाला डिस्टिंक्शन मार्क्स मिळाले तरी तुम्ही जर प्रॅक्टिकलमध्ये जर फेल झाला ना, लँग्वेज प्रॅक्टिकल आणि स्पीच प्रॅक्टिकल, जशी दोन प्रॅक्टिकल्स होती, एक्सटर्नल प्रोफेसर्स यायचे, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही फेल झाला ना तर तुम्हाला पूर्ण ती परीक्षा रिपीट करावी लागायची.
माझ्या मुलाचं नाव वरुण कोचर आहे. माझा मुलगा लहानपणापासूनच डेफ आहे. ऍक्च्युली अलकाताईंकडे जी प्रोसेस आहे थेरपीची ती अशी आहे की ते नॅचरल ऍक्टिव्हिटीज जास्त आहे, भाग पाडतात त्यांना बोलायला वगैरे, नॅचरल कॉन्व्हर्सेशन असतं त्यांचं.
नॅचरल लाईफस्टाईल.
आणि आणि प्लस ते नॅचरल लाईफस्टाईलमध्ये जे काय आपण म्हणजे नॅचरली जे बोलतो आपण, कॉन्व्हर्स करतो, ते ते शिकवतात.
माझं नाव आहे अश्विनी बाळशाह भोईटे. मी अकरावी शिकते. मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकते. मी सायन्स शिकते. कॉलेजमध्ये मैत्री ओळख झाली, भरपूर गप्पा मारते, कुठेतरी फिरायला जाते, म्हणजे म्हणजे लेक्चर ऑफ असले तरी फिरायला जाते, सांगते सगळं.
मज्जा करते. हम्म.
पण कॉलेज सुटल्यावर मैत्री बरोबर पत्नी जाते.
हम्म. एकटी.
म्हणजे माझे फ्रेंड चांगली राहते ना म्हणून पत्नी जाते.
हम्म.
मग मला कळलं ना ते तर प्रोजेक्ट कम्प्लीट राहिले तर मी मैत्री त्यांच्याकडे जाऊ शकते, नाही तर मी क्लासला जाते. आता क्लासचं नाव आहे सुपोत जाते. सोमवारी शुक्रवारी मी भरतनाट्यम शिकते.
हम्म.
भरतनाट्यमची चावणी परीक्षा दिली,
हा
तिला ना एवढंच आहे.
हा.
आणि ताल
ताल कोणते ताल? आधी ताल आणि चापू, मिश्र चापू.
आधी ताल मी
जापू जाती केला का तू?
चामू जाती म्हणजे मिश्र जाती,
जाती. हा हा, मिश्र जाती, मिश्र जाती वाजवून दाखव मला. मिश्र जाती पटकन वाजवून दाखव.
मिश्र मिश्र जाती.
मिश्र जाती. हा हा.
त की त की त त क ती मी.
Very good.
Ritik Goyal आहे. आता तो पाचवी इयत्तेत आहे इंग्रजी मीडियममध्ये. आणि हा जेव्हा एक वर्षाचा होता तेव्हा ह्याचं म्हणजे डिक्टेट झालं की डेफ आहे म्हणून. तेव्हा मांडके आणि नीलम वेद त्यांनी ना आम्हाला म्हटलं तुम्ही इम्प्लांट करा म्हणून. इम्प्लांटच्या शिवाय म्हणजे ह्याला ऐकायला येणार नाही मशीनने. त्यांनी म्हटलं मागचं पण नाही ऐकणार मशीनने, ना इकडचं तिकडचं. त्याच्यामुळे त्यांनी इम्प्लांटवर आम्हाला भर दिली. आणि एका महिन्यात म्हणजे मशीन फक्त एक तास लावून नाही का, जसं त्यांच्याकडे आठवड्यातून एकदा गेलो आणि महिन्याभरात त्यांनी सांगितलं त्याला ऐकायला येत नाही, तुम्ही इम्प्लांट करा म्हणून. म्हणून आम्ही ना तरी महिनाभर पूर्ण सगळीकडे फिरत होतो. केएम मध्ये मला सांगेकर मॅडम भेटला, त्यांना मी विचारलं म्हणजे आम्ही काय करावं तुमच्या ह्याच्यानी ऍडवाइस म्हणजे. त्यांनी मला अश्विनीचा पत्ता दिला. त्यांनी म्हटलं मला म्हटलं तुम्ही वर्षभर तरी किमान मशीन वापरा पूर्ण, म्हणजे दोन्ही कानाला आणि चोवीस तास. अश्विनीला जेव्हा मी पाहिलं तिच्या आईने तिला वरून खाली आवाज दिली होती आणि तिला ते पण विचारलं वडापाव खाणार का, आणि ती वरून हो म्हटलं आणि सगळं त्याचं उत्तर तिने दिलं. तेव्हाच माझ्या मनाने ठरवलं की त्याला मी hearing aid लावूनच म्हणजे हे करणार, इम्प्लांट नाही करणार. मग हिच्या थ्रू मग मी अलकाताईंकडे आले. आणि जेव्हा अलकाताईंकडे त्याच दिवशी एक कार्यक्रम होता, सगळी अशीच मुलं जमलेली होती आणि त्यांना बघितलं तर आणखीन मला कॉन्फिडन्स आला की ही जेव्हा मुलं करतायत तर माझी हा मुलगा पण जरूर करेल.
हो, दसऱ्याचा कार्यक्रम होता.
आणि तेव्हा मी अलकाताईंकडे यायला लागले.
You went to see na with your father?
Bombay.
You went to Bombay?
Last year.
So, so tell me, last year I went to see.
Last year I went to Bombay to see the match Mumbai Indians versus Chennai Super Kings.
Oh, Chennai, Chennai Indians.
Chennai Super Kings.
Chennai Super Kings and?
Mumbai.
Uh,
And I like a Mumbai Indian.
you like Mumbai Indians. Did Mumbai Indians? So what was the match like? Uh, tell, tell, tell. Come on.
And Mumbai Indian defeat Chennai Super Kings.
Uh. Oh, Mumbai Indians defeated Chennai. Who's your favorite cricketer?
My favorite cricketer is Yuvraj Singh.
Yuvraj Singh. What is happening to Yuvraj now?
Yuvraj become cancer, cancer.
What is happening?
Uh, Yuvraj has got cancer.
Yuvraj has got. Yeah.
I'm super well, super.
Yes, I know, I know. But he'll get better. Don't worry. No, he'll get better. Doctors will make him better. Ah, and you tell me, you went to the film city, na?
Yeah.
Uh, you tell him about that.
Yes, I.
Uh, yes, I went to the film city.
Yes, I went to Film City.
Who did you meet there?
I thought Tarak Mehta Ka Ulta Chashma.
आणि त्याच्यानंतर मी बिबवेवाडीच्या पोद्दार या मूकबधीर शाळेमध्ये तिला एक वर्ष ठेवलं होतं. तिथे एक काही एकही रस्ती म्हणजे काही प्रगती झाली नाही. त्याच्यानंतर मी तिला भावे स्कूलच्या युनिटमध्ये टाकलं, तिथे सुद्धा तिला काही फायदा झालेला नाही. नंतर मी नंतर मग मी इथे यांच्याकडे दीड वर्षापासून येतो आहे. अगोदर ती एक शब्दसुद्धा बोलत नव्हती. यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनाखाली ती आता बोलते आहे चांगली.
मी तुला चित्र दाखवते, तू काय करतोय ते मला का सांग.
तान तो आहे.
हसतोय हसतोय, विसरली तू. दात घासतो आहे, दात घास. एक तर मी hearing aid लावून घेतले आल्यानंतर, hearing aid लावत नव्हती, दोन hearing aid लावून घेतले आहे.
इकडे ताईंकडे आता जसं सहा सात वर्ष झाले येते आहे, तर मग आता मला समजलंय की काय करायला पाहिजे ह्या मुलांच्या बाबतीत.
काय करायला?
पण माझं अगोदरच सगळं चुकीचं झाल्यामुळं माझ्या मुलाला शिकवायला मला खूप जड गेलं आणि त्यालाही शिकायला खूप जड गेलं.
सो म्हणलं माझी तुम्हाला तळतळीची विनंती आहे की कॉकलिअर इम्प्लांटकडे जाऊ नका, कारण त्यांनी नॉर्मल वाक्य विचारलं, त्याच्या अंगावर स्कूल युनिफॉर्म होता, तो शाळेतून आला का, त्याला काही नाही, तो ब्लँक उभा होता नुसता. तर कॉकलिअर इम्प्लांट नंतरचे जे रिहॅबिलिटेशन झालं त्याच्यानंतर माझा मुलगा फक्त आई आणि बाबा, तेही अस्पष्ट, दररोजच्या लोकांना समजण्या एवढंच बोलत होता. जेव्हा मी अलकाताईंकडे पहिल्यांदा आली आणि मुलं पाहिली तेव्हा थेरपी संपल्यावर मी पहिला प्रश्न अलकाताईंना विचारला की ह्या मुलांचा हिअरिंग लॉस माझ्या मुलापेक्षा खूप कमी असणार म्हणूनही बोलतायत मुलं. अलकाताईंनी मला सगळ्यांचे रिपोर्ट सांगितले, सगळे अबाव नाईन्टी पर्सेंट होते आणि सगळी मुलं म्हणजे खुणा तर सोडूनच द्या, पण रिपिटेशन ऑफ क्वेश्चन पण नसायचं.
माझी एक मैत्रीण होती, तिनंच कुठून तरी आणला आणि मला दिला, मग मी ताईंच्याकडे आले.
रडत रडत आली होती.
हो, आणि आता माझा मुलगा आठवीत आहे, खूप छान म्हणजे बरं चांगल्यापैकी बोलतो, शिकतोय व्यवस्थित, आता मला टेन्शन नाही काय.
पहिल्यांदा शिकवायला लागले मी तुम्हाला, आता ती तिशी मध्ये गेली असतील का, म्हणजे पंचवीस तीस मध्ये आहेत ती नक्की. रोहन वगैरे ही छोटी आहे जरा, दीप्ती आहे. आणखीन त्यांची लग्न झालेली आहेत. परवाच एका मुलाचं लग्न झालं, एम कॉम झालेलं आहे. आणखीन त्यांनी नॉर्मल मुलीशी लग्न केलं आहे. आणि माझा हाच ऍडव्हाइस आहे की the two deaf children should, because the possibility of uh, the next generation also being affected is much larger. Okay. So, but who is going to marry a deaf person who cannot speak, who only a deaf person will marry. So I tell my parents की तुम्ही तुमचं मूल, लग्न is not the most important thing. तुम्ही तुमचं मूल इतकं छान नॉर्मल हे करा, जे नॉर्मल ह्याच्यात पूर्णपणे इंटग्रेट होईल, पूर्णपणे नॉर्मल शाळेमध्ये शिकेल, नॉर्मल पेक्षा वेगळं काही नाहीच शिक्षणामध्ये नाही, बाकीच्या वागवण्यामध्ये नाही, तसंच जीवन हे करेल, तर त्यांना नॉर्मल मुलं न मिळायला काय झालं, डेफिनेटली मिळतील.